नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आजच्या ब्लॉगमध्ये. तर आता हा जो एक प्लॉट आहे, ह्या प्लॉटमध्ये थोडी नांगरट करायचं काम शिल्लक आहे आणि आज संध्याकाळपासून ह्या कामाला सुरुवात करेन. ॲक्च्युली काल थोडीशी इथं केली नांगरट, पण प्लॉट जरा हा मोठा आहे, तेव्हा अजूनही साधारणपणे 1-2 तास तरी हा प्लॉट नांगरून नीट करायला वेळ लागणार. पण काय झालं आता, ह्याच्यामध्ये बारीक बारीक गवत यायला सुरू झालं आहे. हे जे हिरवं हिरवं दिसतंय ना, हे आत्ताच ह्याला काढलं पाहिजेत, नाहीतर एकदा मुळावलं की मग प्रॉब्लेम येतोय, मग अवघड होतंय. त्याच्या आधी हे काम करून घ्यायचं. इथं थोडं गवत शिल्लक राहिलं आहे. हे गवत खूपच उंच झालं आहे आणि झाडंही वाढले त्याच्यामध्ये. हेही जरासं साफ करून घ्यायचं आहे. तेव्हा आज संध्याकाळपासून या कामाला सुरुवात करेन. बाकी हे जी झाडं आहेत ही काजूची, त्यांना नवीन फुटवा वगैरे आले आता आणि काही झाडांना मोहरसुद्धा यायला सुरू झाले.
तिथं बघा छान. तिथं आहे बघा. दिसतंय.
त्याला मोहर आलाय. तर हे काम झालं की तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. आजचं नियोजन असं आहे. तर पुन्हा भेटू संध्याकाळी. नमस्कार.